जळगाव जिल्ह्यातील केळी उत्पादकांना अवकाळी पावसासह गारपिटीमुळे भाव कमी झाल्यानं मोठा आर्थिक फटका बसलाय. मात्र अवकाळी पावसाचं वातावरण निवळल्यानंतर आता पुन्हा केळीच्या भावात सुधारणा झाली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. केळीच्या भावात सुधारणा साधारणतः 500 रुपयांची वाढ झालेली आहे. नंदुरबारमध्ये जनसुरक्षा कायदा रद्द करावा यासाठी विविध संघटनेतर्फे 15 मेला भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. हा कायदा आदिवासी बहुजन आणि इतर समाजाच्या लोकांसाठी नुकसानकारक आहे. त्यामुळे जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करावा अशी मागणी आंदोलक करतायत. नाशिकच्या कश्यपी धरणातून 2000 क्युसेक वेगानं पाणी सोडलंय. कश्यपी धरणातून सोडलेल्या पाण्याचा नागरिकांना पिण्यासाठी आणि शेतीच्या आवर्तनासाठी वापर होणार आहे. कश्यपी धरणातून पाणी सोडल्यानं गंगापूर धरणातील पाणीसाठा वाढणार आहे. कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडल्यानं नागरिकांनाही दिलासा मिळणार आहे. गंगापूर धरणातून 1000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. गंगापूर धरणातून गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र आणि गोदावरी कालव्यांच्या आवर्तनासाठी गंगापूर धरणातून पाणी सोडलं गेलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या मंगल कलश गौरव यात्रेचं धुळे शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आलं. पांझरा नदीचं पाणी, एकविरा देवी मंदिर तसंच अंजाशाह दाता सरकार दर्गा इथली फुलं आणि संदेशभूमी इथली माती मंगल कलशात अर्पण करण्यात आली आहे. यात्रेसोबत आलेल्या माजी मंत्री अनिल पाटलांचंही जोरदार स्वागत झालं.